आयोजन करण्यात आलंय. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती, काय सांगाल आणि विद्यार्थ्यांना काय संदेश देताल?
भारतीय जनता पार्टी कुळगाव badlapur आणि Kapil Patil फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी बारावीमध्ये विशेष नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. जवळजवळ चारशे ते पाचशे विद्यार्थी या गुणगौरव सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट अशी आहे, पूर्वा दोन्ही पूर्वा पूर्वा साळुंके आणि पूर्वा शिर्के, पूर्वा शिर्के हिला दहावीमध्ये शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि पूर्वा साळुंके हिला दहावीमध्ये नव्याण्णव टक्के गुण मिळालेले आहेत. हे तर अजबच आहे. मी तर माझ्या पूर्ण राजकीय लाईफमध्ये इतक्या गुणगौरव सोहळ्यांना हजेरी लावली, पण शंभर टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्याचा सन्मान करण्याचा मान मला मिळाला नव्हता. आज तोही मान मिळाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो. शंभर टक्के आणि नव्याण्णव टक्के मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान आज माझ्या हस्ते झाला. खऱ्या अर्थाने बदलापूरकरांची शान हे विद्यार्थी आहेत आणि म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांना ज्या गोष्टीची उणीव भासेल त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि Kapil Patil फाउंडेशन हे आईच्या भूमिकेत राहून त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतील अशा प्रकारची शाश्वती त्यांना आम्ही दिलेली आहे. त्यांच्या भविष्यातल्या जीवनासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. इतर सगळ्या मुलांचं अभिनंदन करताना निश्चितपणाने अभिमान वाटतो. हे मला एवढ्या मुलांचा माझ्या हस्ते सन्मान झाला तर सत्त्याण्णव टक्क्याच्या खाली कोणी विद्यार्थी नाही. सीईटी मध्ये दोन विद्यार्थी आहेत, अठ्ठ्याण्णव टक्के दोघांना मार्क्स मिळालेले. हे बदलापूरमध्ये किती बुद्धिवान विद्यार्थी आहेत हे यावरून सिद्ध होते. खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये badlapur हे एज्युकेशनचं हब होते की काय अशा प्रकारची परिस्थिती या विद्यार्थ्यांची आजच्या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने मला व्यक्त करावीशी वाटतं, भावना व्यक्त करावीशी वाटतात. निश्चितपणाने असेच विद्यार्थी या बदलापूरमध्ये होत राहिले तर जसा लातूर पॅटर्न चालला होता तसा येणाऱ्या काळामध्ये badlapur पॅटर्न हा शिक्षणाचा चालेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.